BN Maha News.
Satana शहराजवळील यशवंत नगर परिसरात हॉटेल सुखसागर समोर काल सायंकाळच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. ताराबाद येथून सटाणाच्या दिशेने येत असलेले वाहन क्रमांक MH 41 G 8148 याचा हा अपघात असून सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र वाहनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर वाहन ताराबादकडून सटाणाकडे येत असताना यशवंत नगरजवळ पोहोचले असता अचानक रस्त्यावर एक वळू उभा असल्याचे चालकाच्या लक्षात आले. चालकाने तात्काळ ब्रेक मारण्याचा प्रयत्न केला, मात्र वेग जास्त असल्याने वाहनाचा ताबा सुटला. वाहनाने थेट वळूला धडक दिली आणि त्यानंतर अक्षरशः सुमारे 500 मीटर अंतरापर्यंत भरधाव जात हॉटेल सुखसागरच्या पाटीला जोरदार धडक दिली. धडकेनंतरही वाहन थांबले नाही. पुढे जाऊन ते एका विद्युत खांबाला धडकले आणि अखेर रस्त्याच्या कडेला पलटी झाले. या भीषण अपघातात वाहन चालक जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तसेच वळूही गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे हॉटेल सुखसागरच्या समोरच त्यावेळी एक कार उभी होती आणि काही नागरिक आपसात चर्चा करत उभे होते. मात्र वाहन पाटीला धडकून बाजूला वळल्याने मोठा अनर्थ टळला. जर वाहन थोडेसेही पुढे गेले असते तर मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. उपस्थित नागरिकांचे नशीब बलवत्तर ठरल्याने ते थोडक्यात बचावले. दरम्यान या परिसरात रात्रीच्या वेळी गायी, वळू, डुक्कर व कुत्रे रस्त्याच्या मधोमध मुक्तपणे फिरताना दिसतात. याकडे नागरिकांनी वारंवार लक्ष वेधले आहे. अशा जनावरांमुळे यापूर्वीही अपघात घडले असून संबंधित प्रशासनाने याबाबत ठोस उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. या अपघातामुळे काही काळ वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य केले. BN Maha News, Satana.